शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा होण्याची प्रतीक्षा, नवी तारीख जाहीर होण्याची शक्यता. मुंबई, महाराष्ट्र. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या एका मोठ्या आर्थिक संकटातून जात आहेत, कारण केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे हप्ते गेल्या 4 महिन्यांपासून प्रलंबित आहेत. या विलंबामुळे शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम होत असून अनेक कुटुंबे आर्थिक अडचणीत सापडली आहेत. योजनेचा तपशील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. केंद्र सरकारने 2019मध्ये सुरू केलेली ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवते. या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये प्रत्येक 4 महिन्यांनी 2000 रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेचे 19 हप्ते वितरित झाले आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते आणि जमिनीच्या कागदपत्रांची आवश्यकता असते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. महाराष्ट्र सरकारने 2023मध्ये सुरू केलेली ही योजना राज्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य देते. या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक अतिरिक्त 6000 रुपये मिळतात. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेचा लाभ मिळत आहे, त्यांना या योजनेसाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही, ते आपोआप यात समाविष्ट होतात. दोन्ही योजना मिळून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपयांचा लाभ मिळतो, ज्याचा उपयोग ते बियाणे, खत खरेदी आणि इतर शेतीविषयक गरजांसाठी करतात. सध्याची स्थिती आणि शेतकऱ्यांची अडचण. गेल्या 4 महिन्यांपासून दोन्ही योजनांचे हप्ते न मिळाल्याने महाराष्ट्रातील लाखो शेतकरी कुटुंबांना मोठा आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. अनेक शेतकऱ्यांनी या पैशांवर अवलंबून कर्जे काढली आहेत किंवा शेतीसाठी आवश्यक खर्च केले आहेत. हप्ते न मिळाल्याने कर्जाची परतफेड करणे कठीण झाले आहे आणि शेतकरी समाजात चिंता व असंतोष वाढत आहे. अनेक जण या योजना कायमस्वरूपी बंद झाल्या आहेत का, असा प्रश्न विचारत आहेत. पुढील हप्त्याबाबत अपेक्षा आणि अधिकृत माहितीचा अभाव. विविध माध्यमांतून मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या योजनांचे हप्ते वितरित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि कोणत्याही सरकारी विभागाकडून अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. यापूर्वी जूनमध्ये हप्ते मिळतील असा दावा करण्यात आला होता, परंतु तसे झाले नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण आहे, ज्यामुळे त्यांच्या मानसिक आरोग्यावर आणि शेती व्यवसायावर नकारात्मक परिणाम होत आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडून लवकरच स्पष्ट घोषणा होण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचे महत्त्व आणि सरकारची जबाबदारी. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आणि देशाच्या अन्न सुरक्षेचा आधार असलेले शेतकरी हे समाजाचा अविभाज्य भाग आहेत. त्यामुळे त्यांच्या कल्याणाची जबाबदारी फक्त त्यांची नसून संपूर्ण समाज आणि सरकारची आहे. या योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सरकारने तातडीने प्रलंबित हप्ते वितरित करावेत आणि भविष्यात अशा विलंबांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मजबूत यंत्रणा निर्माण करावी, अशी मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा न जाईल याची खात्री करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.